हाय, नमस्कार. तर मी काय करते माहिती आहे का, असा ह्या हातामध्ये मोबाईल धरते आणि ह्या हातामध्ये मोबाईल धरल्यावर बऱ्याच जणांना माझा ह्यो कान दिसतो आणि कान दिसल्यामुळं का नाही बऱ्याच कमेंट्स मला अशा येतात की राधाताई तुझ्या कानाला काय झालं या आणि ते चांगलं दिसत नाही. तर कसं आहे माहिती आहे का, बरेच जण आपल्याला चांगल्या विचारानं किंवा चांगल्या मनानं जर एखादा प्रश्न विचारत असन आपल्याबद्दल तर सांगायला मला काय लाज वाटत नाही किंवा मला वाईट पण वाटत नाही. मला उलट आनंद होतो की तुम्ही माझ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष ठेवता, त्याच्यामुळे मी सांगावं म्हणते. काय झालं तर माहिती आहे का, ही कानगाना मी ती नसतात का सुया पोत बिबग इकतात बघा, त्यांच्याकडून मी ही कान टोचवला होता. कान टोचवला होता वर्षभर का ना मी ती तारच ठेवली. तार ठेवल्यावर परत मी काय केलं माहिती आहे का, तर सण्याचं कानातलं होतं ना, असं म्हणजे हे होतं, काय म्हणतात हो त्याला, पोरांच्या कानात असतात बघा डुलं, डुलं होतं असं, खाली गद्दा होता आणि वर का नाही अशी फुली होती आणि तिला गोड दिसायचं. आणि मी ती खुरपायला जाऊन बिशी लावली होती, खुरपायला जाऊन बिशी लावली होती आणि मला बिशी लागल्यावर मी काय केलं तर माहिती आहे का, बिशी लागल्यावर मी मला कानातली फुलं केली ती 3000चे, कानातली फुलं 3000ची केली आणि राहिलं खाली किती हो 3000 गेलं त्या ह्याच्यातलं 7000तलं, 7000ची बिशी लावली होती मी. 7000ची बिशी लावली होती. 7000च्या बिशीमध्ये तुम्हाला सांगते 3000चे मला का फुलं केली, 5000चे सण्याला डुलं केलं तर मी डुलं केलं तर मग सण्या मोठा मोठा झाला ना, मग सण्या पहिलीच्या वर्गात जायला लागला होता. 16. बर हो का, ताईनं का ना वडापाव केलं, आता चालल्या फिरायला. का व हात पुसायचा नाही? बर. तर सण्या मोठा होत चालला आणि ते कानातलं त्याच्या कानाला चिटकायला लागलं, पण मला ते कानातलं मोडूच वाटत नव्हतं सण्याला, कारण माझ्या खुरपाय जाण्याच्या पैशातून मी भिशी लावली होती, म्हणजे भटीवरच काम करत होते पण भिशी लावली होती आणि त्या भिशीतल्या पैशातून मी मला कानातलं आणि सण्याला कानातलं केलं. आणि ती सण्या मोठा झाल्यावर त्याच्या कानातलं काढलं, मला ती मोडू वाटेना. मग मी काय केलं, माझ्या हिथं घातलं. मग हिथं घातल्यावर ते वर्षभर राहिलं, वर्षभर राहिलं. मग मी काय वर्ष म्हणजे बरेच दिवस राहिलं. आणि जोपर्यंत सण्याच्या कानात ते डुलं होते ना तोपर्यंत मी का नाही कुडक्या केल्या, त्या कुडक्या लय दिवस होत्या. परत त्याला म्हणजे हिथं मी बरेच वेळा ते कानातलं बदललं. मग सण्याचं डुलं घातल्यावर कानात सण्या पडला, सण्या पडला, मग ते लय दुखायला लागलं. मग मी ते काढलं आणि तिथं बुगड्या केल्या, बुगड्या केल्या आणि ती केसामध्ये अडकलं तरी पण नव्हतं हे, केसात अडकलं तरी पण नव्हतं हे. परत काय झालं, म्हणजे त्या बुगड्या मोडल्या, त्याचं ते वरचं हरवलं ना, मणी हरवला. मग मी ते फिरकीचं करावं म्हणलं, फिरकीचं करावं म्हणलं, मग ते फिरकीचं केलं. आणि सण्या खेळत खेळत सण्याचं इतकं जोरात ह्याच्यावर डोकं पडलं, बरं झालं होतं, पूर्ण पूर्ण बरं झालं होतं. ते डोकं जे पडलं त्याचं ह्याच्यावर ते हिंगरुट आलं, मग ते खाजवायला लागलं, खाजवत खाजवत ते मोठं झालं. आणि माझ्या एका मैत्रिणीला पण असंच झालं होतं, तिचं आणि माझं संग टोचवलेलं, म्हणजे तिनं अगोदर टोचवलं आणि तिचं बघून मी टोचवलं होतं. तिनं बुगड्या केल्या की मी बी बुगड्या केल्या, म्हणजे मैत्रिणीचं बघून. काय तुम्हाला सांगू, उद्योग जे वाढला, पोराचं डोकं जे हिथं लागलं ते मोठं मोठं जे होत चाललं ते मी काढूनच टाकलं बघ गेल्या वर्षी. म्हणलं आपल्याला नगच ते नगच. मग इथं मी परत ते कुडक्यांसारखं केलं होतं, पण ते लयच खाजवायला लागलं. ते खाजवून खाजवून एवढं मोठं झालंय बघा, एवढं मोठं झालं. नाहीतर टोचवल्यावर का नाही, टोचवल्यावर म्हणजे सण्या पोटात होता तेव्हा मी टोचवलं होतं, ते आत्ता झालंय बघा गेल्या वर्षी असं, आता झालंय गेल्या वर्षी असं. आणि काय आता ह्याला ऑपरेशन शिवाय मार्गच नाही. माझ्या मैत्रिणीला पण झालं होतं, तिनं ऑपरेशन केलं बी आणि काढलं बी, तिला पण लय जणांना भीती घातली की ह्यानं कॅन्सर होतो, कॅन्सर होतो, कॅन्सरची गाठ होते. मग तिनं घाबरून ते हे केलं, काय म्हणतात ते, ऑपरेशन केलं. तिनं घाबरून ऑपरेशन केलं ना, तर मला पण भीती वाटते या, ठीक आहे ना. पण तिनं ऑपरेशन करताना तिचं 5000 रुपये गेलतं. पण मला माहितीच नाही कुठं ऑपरेशन करतात. मला पण ह्याचं ऑपरेशन करायचं आहे. ती हिंगरूट आहे बघा, लय मोठं. माझं तरी एवढं छोटंसं आहे, माझ्या मैत्रिणीचं असं बोरा एवढं झालं तर टबुनाच्या टबुन सुपारीवाणी. आणि आमची मॅडम काय म्हणते माहिती आहे का, त्याला लाकडाचा ही लावायचा थुका, लाकडाला थुका येत नाही बाई, आपलं चुलीत लाकूड घातल्यावर त्याला काहीतरी थुका येतो वाटतंय, असंच ना.
लिंबाच्या
लिंबाच्या सालीचा फेस, ओली साल त्याच्यात घातल्यावर त्याला फेस निघतो, तीच की.
हॉटस्पॉट चालू कर.
<coughs> मग ते आलेलं आहे. झालं का आता तुमच्या मनासारखं? सांगावंच म्हणलं. हाय तुमच्या आशीर्वादानं मस्त मला ह्या कानातल्या बाळ्या भेटल्या. नाही नाही, ह्या बाळ्या मला का नाही वाटतं हे कावीच्या कानातल्या बाळ्या आहेत त्या. मी कधीच का नाही घेतलं पण मोडलं कधीच नाही. हे कावीच्या कानातल्या बाळ्या आहेत त्या. कावीला हॉस्टेलला टाकायचं म्हणून कावीच्या कानातल्या काढल्या आणि माझ्या कानात घातल्या. ही बुगड्या मी हे कुडक्या मी तवाच केलेल्या आहेत त्या. मला वाटतं यूट्यूबच्या पगारातूनच केलेल्या आहेत, पण लय दिवस झालं. त्याच्या अगोदर माझ्या होत्या, पण त्या मोडल्या आणि ह्या केल्या मी. आणि हे कानातलं पण तुमच्या आशीर्वादानंच मला भेटलेलं आहे यूट्यूबच्या पगारातूनच. तेव्हा घर बांधायला आपलं चालू होतं ना, त्या टायमाला केलेलं आहे. माझ्या गळ्यात की एक पिवळा मणी सुद्धा नव्हता. माझे जुने व्हिडिओ जाऊन बघा, एक सुद्धा पिवळा मणी नाही. ही पण यूट्यूबच्या पगारातूनच मी केलेलं आहे. त्याला पण बरेच दिवस झालं बघा. यूट्यूबचा पहिला पगार आल्यावर मी पहिलं दवाखान्यात गेलते. नंतर मग असं पगार वाढत वाढत गेला की मग मी किराणा भरला होता आणि 2 शिंपल्या घेतल्या. पुन्हा दुसऱ्या पगाराला अर्धा ग्राम मणी घेतलं. असं केलं. परत पैसे सासवून सासवून म्हणजे सोनाराकडे पैसे सासवायचे मी थोडं थोडं थोडं.
पावाला आलता, पावाला म्हणलं पाव घ्यायचा का? आता हे बघितलं तर म्हणून द्यायचाच नाही.
कालचंच काय म्हणते, खपलंच नाही तर फोन करते म्हणलं होतं मी पाववाल्याला, मग फोन नाहीच केला मी. फोन कुठे गेला? मी म्हणलं होतं त्याला फोन करते. पाववाला तर आता आमच्या नावानं बोंबलं ना, गेला गपचूपच.
मगाशी विचारलं.
काय म्हणला?
पाव घेणे काय काय लेके आया म्हणलं, फोन केलता.
तर चला आता झालं का तुमच्या मनासारखं? तकलीफ मला पण ह्याची अजून पण होती बघा. ही खाजवतं आणि खाजवलं की मोठं होतंय, बाकी काय नाही. नुसतं गुदगुद करतंय दोन्ही साईडनं आहे, खालून पण आहे आणि वरून पण आहे. आणि असं निबार डग झालं हे. मी ही काट्यानं सुईनं पिनानं फोडायचा प्रयत्न केला, पण ह्याच्यातनं फक्त रक्त निघतंय, दुखत नाही काय नाही, नुसतं खाजवतंय ते. तर चला बाय.